काम करलं का नाही भाई?
बोललेला तर सात लावून सात लावून दाखव.
बाई भाई एक्क्यांची आरती करायला घेतले. पाचशे एक रुपया टाका रे, पाचशे एक रुपया. ते थांब, अरे त्याला येऊ दे. ए, अरे दा तोंड दाखव. थांब रे. इथं सलामी घेतले पाच तारांची जागावर बघू शकता. एका तारला आणि सलामी द्यायची होती म्हणून चाललेला. बघू त्याला आता अंडे फोडता आणि मग जाऊ आपण गावदेव मंदिरात. चला आता फायनली आता आपण इथली जागेवरची अंडी फोडलेली आहे. काय बोलतो मग आता तू? जय श्रीराम. चला किसना पर्या ए तू तर काही सोडूच नको.
दहीचा वाद जेवण
हा माझा मित्र कुठे बघू दे.
पहिले गावचे मंदिर दहीचा वाद जेवण. फोटो करला.
अरे तुलाच गावची होतो मी.
सलामी झाली पहिली, सलामी दिली, अंडी दिली.
हा फोटो ना खाली व्हिडिओ करले.
भरपूर सलामी देऊन अंडी फोडायची आम्हाला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मग मित्र कुठे? ज्ञानेश्वर तुलाच गावची होतो. सलामी दिल्याबद्दल अंडी फोडली आपल्या जागेवरती. कसं चालले? गावच्या सांगतो जय जय म्हणून घेतला याला. पोरीच्या चॅटिंग रे. बघू बघू बघू. स्नॅप खोललेला. अविनाश ये, तो येईल तो येईल तो येईल. वा वा विनोद वा छोटा. मना का चालेल मी टाकेन तसं मोठा. चालेल चला. चाललेली आता पाच सराची सलामी द्यायला. बघू शकता आपण आता गावदेवी मंदिरावर आहे. अविनाश विघ्नेश चला बस आता एका चालतोय.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, गावदेवी माते की जय.
सलामी दिलेली आहे. काय बोलतो मला?
काय नाही, आता शालो चालू आता मग तिथे तिथे सात गाऊ कडक मारून.
आपण नेवाळी गावच्या शालो चाललो मंदिराजवळ. हा बोल ना. छोटा ब्लॉगर.
टी शर्ट कापून राहिले मला.
चालेल तरी चला जाऊ. घालातच आहे मग. चला आता डायरेक्ट आपण भेटू मंदिरावर.
हो हो हो.
फायनली आता आपण पोहोचलेलो आहे ना, सलामी घेतली लावला.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर चला फायनली आता सलामी देऊन झालेला आहे. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. जे बोल ना बस. चाल ना व्हिडिओ.
पाच
आता संध्याकाळची तर आम्ही सलामी दिली. आता इथं गावाला आमचे तीन चार सलामी झाले. आता आपण आलो केदारनाथ तिथं. तर बघू इथं आता किती सलामी देतात पोरा. तर चला दाखवतो.
बोल बजरंग बोल बजरंग गावदेवी माते की.
भले केदार सामना तिथं सलामी देऊ आणि जाऊ आपण गावातच दुसरी सलामी द्यायची. चला आपली पोरं जातात.
तर फायनली आपण पाच सलामी पाच अंडी सलामी दिलेली आहे. आता आपण जाऊ वापस गावात. तर आम्हाला भेटली ते चोर अंडे. तर पोरांची मस्ती खूप आहे, बघू शकता. चोर अंडे इथं बघ. आम्हाला अंडे भेटले फोडायला. तर चला बघू आता, नियोजन चांगलं वाटतं. असू दे ना कसा तरी, जाऊ ना पोराशी मतलब नाही. चला बघू आता बघितलं ना खंड्या बघू शकता अंडी. अंडीचा मान भेटलाय पहिला आपल्या फोडायला. मंडळी जमली इथं. तर चला अंडी फोडायची आता आपल्याला. नेवाळी नाक्यावर आणि आता सलामी द्यायची. बघू शकता सगळेच. बस भाई एकच गप बसले, नको जाऊ.
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, जय म्हसोबा.
आता जाऊ आपण बालला, इकडे पण आपण सलामी देऊ. मंडळी निघले.
प्रसन्न नेवाली सात थराची सलामी. सर्व पथकांनी जवळ या, सर्व पब्लिकनी जवळ या, त्याला सपोर्ट करा सर्वांनी, सर्वांनी सपोर्ट करा.
साहेबांना मी विनंती करेल आपण समोर यायचे. आपल्या शुभ हस्ते या गोविंदाचं
खूप छान. आई गावदेवी प्रसन्न नेवाली, खूप छान प्रयत्न.
मधुर शेठ पावशे आपल्या शुभ हस्ते या गोविंदा पथकाचा आपण सत्कार करायचा आहे.
एक, दोन, तीन, तीन थर,
अत्यंत चिमुकल्या अशा गोविंदा पथकांचा हा उत्साह तेव्हाच वाटतो जेव्हा आपण आपल्या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला जातो.
चौथा थर. आई गावदेवी गोविंदा पथक नेवाली, चार थर.
आई गावदेवी गोविंदा पथक नेवाळी यांच्या ह्या सात थरांचं सादरीकरण इथं सर्व
खूप छान प्रयत्न, खूप छान. बोलू नका थरवाले.
सुंदर असा हा प्रयत्न,
सुंदर,
सुंदर असा हा प्रयत्न आई गावदेवी गोविंदा पथक नेवाळी आपल्या समोर सादर करतायत.
खूप छान, खूप छान.
सात एक दोन तीन चार पाच सहा सात. एक उठो, एक उठो, एक उठो, एक उठो, एक उठो. मस्त.
सात थराची सलामी नेवाली, खूप छान, खूप छान.
खूप छान, खूप छान.
सात तोंड दाखव भाई, सात लावलं भाई, सात भाई, बालगाव आम्ही सात लावलेला आहे. वा वा, तुझ्यावर एक नंबर, एक नंबर. तर चला भाई, सात लावलेला आता पालवा आपण. तर तो व्हिडिओ नाही काढले आपण, तर बघू कोणत्या तरी ते भेटेल व्हिडिओ. एक नंबर. कोणतं दादा सात लावलं? चला आता आपण जाऊ पुढच्या आडीवर, बघू पोरं गेली पुढे पुढे. अरे भाई, तू तर पहिला म्हणजे पाय मोडलेला, पण आम्ही केला लगेच रिपेअर. घे ना यार, बस कर. चला आता जाऊ आपण पुढं. काम करलं का नाही भाई?
काम होता भाई, बोललेला तर सात लावून सात लावून दाखवलेला, उतरवलं बी.
भाई बरोबर काम पच्चीस.
पुढच्या वर्षी नक्कीच अजून पोर आली तर आत्ता बी ट्राय करू.
नक्कीच नक्कीच नक्कीच, चालेल चालेल, नक्कीच.
नक्कीच मांगरूळ नावाले मिळून नाव करू आम्ही लास्टला.
पुढच्या वर्षी पण सात तर.
ओके ओके भाई. आता ती आता आपण जेवण करू. बघू शकता जेवायला आलेला आहे. कुक कोण आहे? गणेश दा. अरे व्हिडिओ कुठं? मी वरती होतो, व्हिडिओ कसे काढू भाई? सगळी मंडळी आता जेवायला आले, हात धावतात. को बोलतो मथुर.